आजपासून श्रावण मासाला सुरुवात झालेली आहे आणि श्रावणाच्या या पहिल्या सोमवारासाठी सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. बऱ्याच ठिकाणी श्रावण मासाच्या प्रत्येक सोमवारी किंवा अगदी महिनाभर जरी म्हणाल तर बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. तर आज मी तुमच्यासाठी श्रावण स्पेशल महिनाभर टिकणारं कांदा लसूण विरहित एक मस्त वाटण किंवा भाजीचा मसाला शेअर केलेला आहे. असा मसाला तुम्ही एकदाच बनवून ठेवला की अगदी कोणत्याही रस्सा भाज्या, कडधान्यांच्या उसळी भाज्या, कोणत्याही फळभाज्या, चमचमीत भाज्या तुम्ही तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर कांदा लसूण विरहित वाटण तयार करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हलकंसं तेल गरम झालं की 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये जिरं घेतलेलं आहे. आता दोन्ही जिन्नस अगदी मंद आचेवर काही सेकंद न करपता मस्त खरपूस आपल्याला परतून घ्यायचं आहे. अजिबात तुम्हाला इथे करपलेलं दिसत नसेल, मात्र मस्त खरपूस आणि छान सुगंध पसरलेला आहे. याचबरोबर इथे आपण अर्धा चमचा बडीशेप आणि 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही काळे तीळ घेतले तरी सुद्धा चालू शकेल किंवा तुम्ही इथे खुरासणी घेतली ती सुद्धा तुम्हाला इथे वापरता येईल. काही सेकंद थोड्याशा लालसर किंवा मस्त खरपूस परतून घेतलेला आहे. यामध्येच एक 10 कढीपत्त्याची पानं आणि 2 इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहे. सोबतच इथे आपण 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. शक्यतो हे वाटण किंवा हा मसाला टिकून ठेवायचा आहे म्हणून शक्यतो इथे आपल्याला सुकं खोबरंच घ्यायचं आहे. 1 चमचाभर आपण इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. जर असेल तरच वापरा, नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल. आता पुन्हा अगदी मंद आचेवर मस्त सुगंध येईपर्यंत छान लालसर आपण ही सगळी जिन्नस परतून घेतलेली आहे. असं छान परतलं की यामध्ये एक 10 आपण इथे बेडगी मिरच्या साधारणतः अर्धा तास साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या. तुमच्याकडे घरामध्ये ज्याही कोणत्या लाल सुक्या मिरच्या असतील त्या भिजवून तुम्ही इथे वापरू शकता. जर सुक्या मिरच्या नसतील तर तुम्हाला इथे काश्मीरी मिरची पावडर वापरता येईल. सोबतच इथे आपण एक 10-12 भिजवलेले काजू घालणार आहोत. मिरच्या जशा पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या अगदी काजूसुद्धा तसं साध्या पाण्यामध्ये अर्धा तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. काजू तुमच्याकडे नसेल तर न घालता सुद्धा तुम्हाला हे तयार करता येईल. मूठभर देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदी मंद आचेवर पुन्हा एक 4 ते 5 मिनिटं खरपूस आपण ही सगळी जिन्नस छान परतून घेतलेली आहे. मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे. असं छान खरपूस झालं की इथे आपण साधारणतः एक 5 मोठ्या आकाराचे मस्त लाल भडक आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात मस्त टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो कच्चे न घेता छान लालसर किंवा मस्त पिकलेले घ्यायचे, म्हणजे वाटणाला किंवा तुमच्या मसाल्याला रंग छान येतो आणि वाटणाला चवही अगदी छान येते. म्हणून शक्यतो आपल्याला इथे छान लाल पिकलेले टोमॅटो घेणं गरजेचं आहे.
टोमॅटो अगदी मोठ्या मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. एक चमचाभर आपण यामध्ये मीठ घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे एक तर टोमॅटो पटकन नरम परतला जातो आणि मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतं, म्हणून मीठ घालणं खूप जास्त गरजेचं आहे. एक 2 ते 3 मिनटं मोठ्या आचेवरच वर खाली करत ही सगळी जिन्नस आपण छान ढवळून घेतलेली आहे. असं छान झालं की आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं आपण याला मस्त एक वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे ही सगळी जिन्नस छान एकजीव होतील आणि टोमॅटोसुद्धा मस्त नरम पडेल. साधारणतः इथे 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. आपण आता याचं झाकण उघडून बघणार आहोत तर सगळ्या घरात छान मसाल्यांचा सुगंध पसरलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा हलकासा मस्त नरम झालेला आहे आणि याला छान पाणी सुटतं आणि याच पाण्यामध्ये आपल्याला हे छान वाटून घेणं गरजेचं आहे. आणि या स्टेजला गॅस आपण बंद केलेला आहे. आता ही सगळी जिन्नस पंख्याखाली आपल्याला चांगली थंड करून घ्यायचं आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर भिजवलेला काजू नसेल तर याऐवजी भिजवलेले मूठभर शेंगदाणे तुम्ही वापरले तरी सुद्धा चालू शकेल. जिन्नस संपूर्ण थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अजिबात पाण्याचा उपयोग न करता टोमॅटोला जे पाणी सुटतं ना त्या पाण्यामध्येच आपण हे जमेल तितकं बारीक वाटण करून घेणार आहोत. बघू शकता असं हे छान झालेलं आहे आणि आपण इथे 2 बॅचमध्ये हे छान वाटण करून घेतलेलं आहे. जमेल तितकं बारीक केलेलं आहे. इथे आपल्याला अजिबात पाण्याचा उपयोग लागलेला नाही. जर तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं पाणी वापरून तुम्ही हे छान बारीक वाटण केलं तरीसुद्धा चालू शकेल. हा मसाला तसा आपला तयार झालेला आहे, पण आणखीन याला छान टिकून राहण्यासाठी आणखीन एक प्रोसेस करणार आहोत. त्यासाठी पुन्हा सेम कढई गरम करत ठेवलेली आहे आणि तेलातल्या किटलीतल्या बरोबर 2 पळ्या आपण तेल घेतलेलं आहे. वजनी जर म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम तेल आणि मीठ यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, मसाला टिकवायला मदत होते. तेल हलकंसं गरम झालं की अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये हिंग पूड घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. सोबतच इथे आपण कांदा लसूण विरहित कोणताही मसाला घालायचा आहे. मालवणी मसाला वापरू शकता, आगरी मसाला तुम्ही इथे वापरू शकता. साठवणीचं कोणतंही तिखट वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर भिजवलेल्या बेडगी मिरच्या नसेल तर याबरोबर तुम्हाला 1-2 चमचे काश्मीरी मिरची पावडर वापरायची आहे, म्हणजे तुमच्या वाटणाला रंग छान येईल आणि त्याने भाजीलाही रंग छान येईल. अगदी मंद आचेवर फक्त काही सेकंद मस्त आपण हे मसाले परतून घेतलेले आहे तेलामध्ये. आता यावरच तयार संपूर्ण वाटण घालणार आहोत. लक्षात असू द्या, हे सगळं करत असताना एक तर गॅस अगदी मंद करा किंवा तुम्ही बंद केला तरी सुद्धा चालू शकेल. फक्त मसाले आपल्याला इथे अजिबात करपू द्यायचे नाही, नाहीतर तुमचं वाटण थोडंसं कडवट लागू शकतं. आणि आता मध्यम आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं आपण हे छान असं ढवळून घेतलेलं आहे. बघू शकता अजून मसाले आपण शिजवून घेतले नसताना सुद्धा याला छान तेल सुटलेलं आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. तर इथे आपण आपला स्पेशल कुकिंग तिकीट मराठीचा मालवणी मसाला वापरलेला होता आणि याने रंग अगदी छान आलेला आहे. असं छान ढवळून घेतलं की आता याला झाकण लावायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत. म्हणजे सगळी जिन्नस चांगली शिजली जातात. थोडाफार टोमॅटोचा पाण्याचा अंश वगैरे राहिलेला असतो, सगळं असा नष्ट होतो आणि त्याने तुमचं वाटण टिकायला मदत होते. म्हणून असं हे झाकून शिजवून घेणं थोडंसं गरजेचं आहे.
एक 5 मिनटं आपण अगदी मंद आचेवर मस्त याला वाफ काढून घेतलेली आहे. मसाल्याचा रंग बदललेला आहे आणि याला छान तरी सुटलेली आहे आणि यातला पाण्याचा अंश सगळा कमी झालेला आहे. म्हणजे असं हे छान वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. तर असं हे वाटण तुम्ही एकदाच करून संपूर्ण थंड करायचं आहे. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये डीप फ्रीज करून ठेवायचं आहे. जिथे आपण बर्फ वगैरे साठवतो ना, तिथे तुम्हाला डीप फ्रीज करून ठेवायचं आहे. अगदी महिना दीड महिना व्यवस्थित राहतो. जेव्हाही तुम्हाला वाटण वापरायचं असेल भाज्यांसाठी किंवा रस्सा भाज्यांसाठी, फक्त थोडंसं रूम टेम्परेचर करा आणि एखाद्या कोरड्या सुक्या चमचाने तुम्हाला हा मसाला काढून घ्यायचा आहे. आता हा मसाला वापरून चमचमीत मसाले भात असेल, सुक्या रस्सा भाज्या असतील, पुढे पुढे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.